तुझ्यासाठी असं किती जणांनी काय काय केलंय? असतीलच किस्से वेगवेगळे.
आहे, खूप साऱ्या जणांनी खूप काय काय केलं. एकाने तर मला दरवेळी सिल्क जी चॉकलेट असते ती त्यांनी दुकानातून आणून दिली. म्हणजे I am a chocolate lover आणि मला खूप सारे चॉकलेट्स, बुकेज, रॉश, फरेरो रॉशर असे तर खूप भेटले. तर अ, माझं टीनेज लाईफ चोपरा.
त्याला काय माहित होतं तुला शेण आवडतं.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गेले दोन महिने जे एक गाणं सोशल मीडियावर, इंटरनेटवर प्रत्येक ठिकाणी धुमाकूळ घालतंय, ज्याला चौतीस मिलियन व्ह्यूज गेलेत, असं गाणं नखरेवाली आपल्या भेटीला आलेलं आहे दोन महिन्यापूर्वीच आणि सगळीकडेच ते गाजतंय. आणि त्यानिमित्ताने ह्यामध्ये नखरे दाखवणारे दोन गोड कलाकार माझ्याबरोबर आहेत. हाय अंकिता आणि निखिल, कसे आहात?
हाय, ते नमस्कार नमस्कार, मी एकदम मस्त आहे.
मी तर फुल धमाल.
सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन. दोन महिने झालेत गाणं येऊन आणि अजूनही इंटरनेटवरती हवा आहे तुमच्याच गाण्याची. कसं वाटतंय?
खूप चांगलं वाटतंय आणि अं, एवढं प्रेम देत आहेत लोक आणि अं, मराठी गाण्याला एवढं प्रेम भेटतंय तर खूप चांगलं वाटतंय आणि मजा येते लोकांचे नवीन नवीन रील्स बघून.
आणि त्यांची क्रिएटिव्हिटी बघून अजून खूप मस्त वाटतं, अरे असं पण होऊ शकते, असं पण करू शकतात, वाव. म्हणजे खूप मस्त वाटतंय. ही फिलिंग I can express. आणि मी हे एक्सपिरियन्स करत होते तर अजून असं वाटतं वाव, मी खरंच हा गाणं केलंय, वाव, हे खूप मस्त वाटतंय.
आणि मी ना ॲक्च्युली कमेंट बॉक्समध्ये खूप साऱ्या कमेंट्स चेक केल्या. प्रत्येक कमेंटमध्ये हेच म्हटलं जातं की काहीतरी एक मस्त वेगळं केलं आहे, मराठी संस्कृती जपली या गाण्यामधून. म्हणजे जे अनेक लोकांना सुचलं नाही मोठ्या मोठ्या, ते तुम्हाला सुचलं आहे आणि तुम्ही त्या गाण्यामधून काहीतरी एक वेगळं दाखवायचा प्रयत्न केला आहे. काय वाटतं ज्यावेळेस इतक्या अशा सगळ्या पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह कमेंट्स येतात, कारण का आज आत्ताचा काळ असा आहे की जिकडे जेव्हा एखादी चांगली गोष्ट घडते तिथे चार लोक वाईट बोलणारे असतातच, पण लकीली तुमच्या गाण्याला एकही निगेटिव्ह कमेंट नाही आहे. ही खूप छान गोष्ट आहे.
ते तर आहे, कारण घेऊ शकतो <laughs> ते अं, ते खूप चांगलं वाटतंय आणि अं, संस्कृती जपायचं जसं तू बोलली तर ही आयडिया प्रशांत दादाची होती आणि अं, की त्याला एकदम सोज्वळ लव्ह स्टोरी दाखवायची होती गावातल्या मुलांची, अं, की ते त्यांच्या गर्लफ्रेंडला या त्यांची जी पण होणारी आहे तिला कसं कसं काय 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 करतील, तिच्यासाठी काय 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 करतील. तर ती एकदम सोज्वळ स्टोरी अशी आम्हाला सांगितलेली की तुम्हाला असं करायचं आहे. आणि ते ऐकतानाच आम्हाला मला तर खूप मजा आली होती. हिला तर काय आयडियाच नव्हती की काय करायला चालली ही.
मी मी बस जाऊबाई गावातून परत आलेली आणि मला दादा बोलले की गावाचं सीन. मी बोलली ठीक आहे, परत गावात जायचं, चला परत गावात जायचं, जाऊया. बट जेव्हा मी गाणं अ, गाडीमध्ये ऐकलं आणि फुल व्हॉल्यूमवर ऐकलं आणि मी अशी होती, हा गाणं करायचं आपल्याला, म्हणजे I can imagine हे गणपतीत लग्नात हा जो लेवलवर गाणं वाजणार आहे, म्हणजे त्याचा जो रिदम आहे, तो डान्स आहे, लाईक ये तो हिट आहे, ये तो हिट आहे.
मला आठवतंय की जाऊबाई गावाच्या वेळेस जेव्हा आपण भेटलो होतो तेव्हा तू म्हणाली होतीस की त्या स्क्रीनवरती दिसणं हे तुझं स्वप्न होतं आणि तिथून आता एकदम ह्या स्क्रीनवरती एकदम एक वेगळाच एक्सपिरियन्स आणि इतकं छान प्रेम मिळत आहे. घरच्यांची काय रिॲक्शन होती? कारण पहिलं मला वाटतं आधी तुला जेव्हा तिथे बाबा नाही म्हणाले होते तुझे आणि आता इथे इतकं छान प्रेम मिळतंय, आता बाबांची काय रिॲक्शन?
अ, पप्पा तर सगळ्यात एक्सायटेड किड आहे. म्हणजे जेव्हा आमचं पोस्टिंग व्हिडिओ अपलोड होणार होतं ते इलेव्हन ओ क्लॉकला होणार, तर पप्पा वेट करत होते आणि मला कॉल आला, अगं ये तू केलंय ना व्हिडिओ? मी बोलली हो केलंय पप्पा. तर मी बोलली इलेव्हन थर्टीला येतं. तर he was on T V ready आणि जसाच माझा व्हिडिओ आला ते फोन घेऊन रेडी आहे ऑन, आणि मला लगेच मी बघितलं मस्त गाणं आहे, खूप हिट जाणार आहे. तर डॅडीचं रिॲक्शन या मम्माचं रिॲक्शन is priceless आणि त्यांच्याकडून तो बोलतात ना आपल्याला प्रेम भेटणं is like okay another level, मी काहीतरी मस्त केलं and that proud moment is what I am expecting from them.
आणि गाणं पण इतकं गोड आहे. आणि ना मला गंमत काय वाटली, त्या गाण्यामध्ये ना एक शॉट आहे ज्याच्यात ती बसली आहे नारळ घेऊन, ती पिते शाळं आणि नंतर तिने फेकलं. मला सांगा किती रिटेक्स घेतले त्या शॉटसाठी? तो कॅच तू एका फर्स्ट शॉटमध्येच घेतला होता?
नाही नाही नाही, अरे लय बेकार बेकार फिल्डरच बेकार होता माझ्या साईडला, फिल्डरच बेकार भेटलेला मला.
Okay I tell no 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 no
म्हणजे तो छोटासा होता यार, एवढा एवढासा होता आणि हिला फेका, हिला पियाला वेगळा दिलेला, फेकायला वेगळा दिला होता.
नाही I will tell, एक मिनिट, हा I know that.
हा हा
थांब, मला बोलतात हे नारळ आहे, याच्यामध्ये पाणी, हे तुला प्यायचं पण आहे आणि फेकायचं. म्हणजे हा एवढा वजन आहे, माझं वजन बघा. तर हे बोलतात नाही ना तुम्हाला करायला लागेल. मी बोलली नाही काहीतरी चीट शॉट करा.
मग तो
हा पूर्ण पाणी आणि मी पियत आहे पियत आहे पियत, बोलली कधी संपणार आहे हा? मग फायनली मी पूर्ण प्यायली. मी बोलली आता हा आपण फेकूया आणि तो खूप वजन होता. प्लीज
मग तोच तोच तिला दोन तीन वेळा जमला नाही आणि नंतर मग तो छोटा ए छोटा देऊन पण आहे ना असा फेकला, तो बैलगाडीवरती पडून तिच्या अंगावर आला एवढं.
मला जो हा छोटा फेकला ए मी क्रिकेट नाही खेळत रोज की मी
किती रिटेक्स झाले म्हणजे ह्याला टोटल? चार पाच.
तो सकाळ सकाळचा सीन होता आमचा, म्हणजे लय सकाळ सकाळचा सीन होता.
हा four five I guess, five असेल, पाच वेळा, चार ते पाच वेळा.
आणि हा चार पाच वेळा, म्हणजे विचार करा आता तुम्ही.
हा five plus five ten ten.
ए मी फर्स्ट टाइम मी एकदाच कॅच पकडली, ती पण पकडली, माझ्याकडे येतच नव्हता, अरे पोहोचतच नव्हता तो.
बापरे,
Sorry sorry, मी नारळ फेकण्याची प्रॅक्टिस नेक्स्ट टाइम करून येणार आहे. ही मोहीम मी शिकणार.
पण ते दिसताना इतकं परफेक्ट दिसलं, मी म्हटलं ह्याला हे विचारलंच पाहिजे. त्यांनी तो कॅच इतका परफेक्ट गेलाय. तो पहिला सीन कोणता होता गाण्यामधला जो तुम्ही शूट केलात पहिल्या दिवशी?
पहिला सीन आपला हा वाला होता जो तू बसते ना तिकडे ला मुलांमध्ये स्कूलमधले.
हा स्कूल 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 स्कूलमध्ये गेलो होतो आणि तिकडे सगळे मुलं आलेले एकदम चिटर पिंटर लोक आणि दादाचे फॅन्स सगळे, निक दादा निक दादा निक दादा.
हा मग ते ते बोलायला लागले की दादा एक फोटो, पण त्यांची स्कूल चालू होती आणि मला असं वाटत होतं यार ही एवढी लहान लहान पोरं, आणि ते बोलले होते आमच्याकडे फोन नाही, आता तुझ्याच फोन मध्ये काढ आमचे फोटो, असं वाला होता.
हा <laughs>
पण चांगलं आहे, सगळ्या गावामध्ये प्रेम भेटतं तर.
तो एक्सपिरियन्स खूप वेगळा होता ऍक्च्युली. ते स्कूलमध्ये सगळ्या मुलं आणि मला बुक दिलेली आर्ट्सची. मी बोलले ही मी कोणती स्टोरी सांगत आहे त्यांना आर्ट्सची.
आणि त्यांना हसवायचं होतं. मग ही काय करायची माहिती काय, ही असं बोलायची, आता तिथे टेक सुरू आहे ना, तर ही बोलायची मी एक दोन तीन बोले तुम्ही सगळ्यांनी हसा.
हा हा
मग मी असं मला
तर मी एक दोन तीन चला हसा. तर असा आमचा कॅन्डिड शॉट होता.
या गाण्याच्या निमित्ताने मला वाटतं तू आणि रितेशनी खूप वेगवेगळ्या गोष्टी केल्या, म्हणजे अगदी शेण सारवण्यापासून खूप गोष्टी केल्यात. हे तू पहिल्यांदा केलंयस त्यात का आधी केलं?
ती अ, मी फर्स्ट टाइम केलेला, पण मी असं नाही की मी बघितलं नाही गावाला, तर ते सगळं एक्सपिरियन्स आहे, पण मी कधी केलं नव्हतं. मी कशा हात वगैरे टाकून मी कधी केलं नव्हतं. एकदा बैलगाडा म- मध्ये आम्ही केलेलं, पण ते पण मी आम्ही हाताने नव्हतं उचललेलं, असं जस्ट टाकलेलं. आणि अ, हिला तर एक्सपिरियन्स तुला तर माहिती आहे,
ही ही तर प्रो झाले ना
मी शेण मी शेण मी आंघोळ करून आली शेणाची.
ही ही आंघोळ करून आले त्यामध्ये, तर अ, म्हणून म्हणून तो हा मग
आणि दादा नाही नाही let me tell this let me tell this. तर दादा बोलतात आपण शेणाचं काहीतरी एलिमेंट करूया. माझं असं झालं यार परत नाही करायचं शेणाचं काही. तर I was like okay ठीक आहे. आणि जेवण अजून झालं नव्हतं, तर असं होतं की जेवणाच्या पहिले असं तर गेली आणि मग आम्ही काही रडलो नाही, एक्सक्यूज मी नाही.
म्हणून हे रडले तिथे, अक्षरशः रडले रडले आणि म्हणून दादाला दया आली आणि मग नंतर आम्हाला आम्हाला ते करावं लागलं आणि ते करून आम्हाला जेवावं लागलं.
प्रसाद दादा खोटं बोलतोय इकडे. बिलकुल नाही. दादांचं माइंड चेंज झालं आणि त्यांना असं वाटलं की मुलांनी हे करायला पाहिजे एलिमेंट, because मुलं किती मस्त दिसतात ते करताना, तुम्ही बघितलं ना, म्हणून दादांनी बोललं की यांनी हा नाही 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 नाही.
तुझ्या मनचं सांगतेस ना?
असं मी कधी बोल
ना जर का जर का पुढचा पार्ट ह्याचा बनत असेल, प्रशांत दादा तू ऐकतोयस, पुढचा पार्ट बन, उलट आंघोळ करायला लाव डायरेक्ट आंघोळ दोघींना,
तो उलटा हा शॉट.
ठीक आहे.
कारण ते आमचं लय बेकार. तू विचार कर ना, जेवण असं खातोय वास आहे बघ इथं, कसं वाटेल ते. पण केला एक्सपिरियन्स चांगला होता, मजा आली
बट निकनी तरी खूप छान केलं, बट रितेशला विचार, हा त्याचा एक्सपिरियन्स खूपच मस्त होता.
यार. तो
He loves it एकदम प्रेमाने, हा प्रेमाने.
तो ते सारवत पण होता, त्याचा हात त्याचा प्रॉपर ते दिसत होता बघताना.
तर त्याचा खूप अ, खूप मस्त एक्सपिरियन्स आहे.
मला इथे मला इथे तोंड बघूनच मला असं वाटत होतं यार मी काय करतोय, <laughs> कारण ते असं असं करता करता ना
आणि आणि त्याच्यामध्ये आहे ना, त्याच्यामध्ये त्यांनी असं घेतलं आणि असं आलं, म्हणजे ए ते जास्त झालं जास्त झालं,
मी बोललो काहीतरी चांगली अजून माझं मी एक्स्ट्रा करायला गेलो.
एवढं लव्ह स्टोरी असं असं लावायला लागले, गुलाल आहे काय. बढिया, thank you Prashant.
पण तुमचा हा जो Offscreen जो बॉन्ड आहे तो आम्हाला ऑनस्क्रीन बघताना खूप छान वाटला आणि लोकांना तुमची जोडी खूप आवडते. खूप अशा कमेंट्स की नाही नाही तुम्ही खरंच एकत्र या, तुम्ही छान दिसता एकत्र. मला सांगा, जेव्हा पहिल्यांदा एकमेकांना भेटलात तेव्हा एकमेकांबद्दलचं फर्स्ट इम्प्रेशन काय होतं?
तू बोल चल, आता मी ऐकते.
ती तुझ्यावरती तिचं उत्तर डिपेंड आहे.
मी बोललो मी बोललो ठीक आहे आता काय दोन दिवसच काढायचे ना, काढेल आता काय. पण जसं डान्स आम्ही प्रॅक्टिस करायला गेलो तिकडे थोडं थोडं बोलायला लागलो आणि
पण तुम्ही आधी एकमेकांना ओळखत नव्हता?
नाही, बिलकुल नाही.
नाही
अच्छा, पहिल्यांदाच भेटलात म्हणजे.
हा, आम्ही झुमका जो गाणं होतं ना तिकडे भेटलो होतो.
पहिल्यांदा
आणि अं, माझं असं होतं, आम्ही अं, रात्री पोचलेलो आणि मी दुसऱ्या दिवशी यांना भेटणार होती. मला असं धगधग धगधग आणि माझं फर्स्ट गाणं आहे, माझं कसं होणार I don't know.
धगधग धग, आम्ही काय चोर आहे, धगधग काय धग,
तू चुप रह यार, माझं पहिलं होतं ना, तू रोज करतोय.
ठीक आहे.
सो माझ्यासाठी असं होतं की हा will be my co actor, म्हणजे ते बोलतात ना थोडं असते असे चुक चुकते की हा. And when I saw him तर मला असं बघतोय म्हणजे ठीक आहे ओके. मी पुढे जाऊन गाडीमध्ये बसली आणि बोलतच नाही त्याच्याशी. मग जेव्हा डान्स करायला तेव्हा कळलं की थोडं गंडत आहे तर हेल्प करू.
आणि मग ती आम्ही बोलतो म्हणजे आम्ही nonstop.
मग तिथून जी सवय लागली ना तिला की
I am the nonstop person.
ही हिची बडबडला असते, खूप खूप बडबडी आहे ही, बोला कंटिन्यू हिला जरा पण असं म्हणजे स्टॉप आहेच नाही, इंटरव्हल नाहीच आहे हिचा बोलण्यामध्ये एकदा पण नाही, ते कंटिन्यू ऐक ऐकायला लागतं.
हा हा येस येस कळलं.
मग चांगलं आहे ना, तुम्ही बोर झाला नसाल ना दोन दोन दिवस काही बोर झाला नसाल ना?
मला चपट चपट. यांनी मला फर्स्ट डेच घाबरवलेलं फर्स्ट शूटच्या
प्रँक केलेला तुझ्या?
हा, हे घाबरून होता तो सीन झाला होता तसा.
नाही, हा तेच लाईक अरे होईल की नाही, होईल की नाही आता. नाही, that we can disclose, but yeah but हा फर्स्ट डे माझं असं tension moment, happy moment, comedy सगळं एक साथ झालेलं, full cocktail. Like okay practice टायमाला full, but he is a fun person to be around.
क्या बात आहे. पण निक, मला सांग की ह्याच्यामध्ये जसं मुलगी पटवायला इतक्या सगळ्या गोष्टी केल्या आहेस, इतकी मेहनत घेतली आहेस, रिअल लाईफमध्ये असं कोणाला पटवायला मेहनत केली आहेस?
नाही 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 अजिबात नाही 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 ह्या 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 कोण शेण बिन, मी बोललो ना पहिला, मी शेण कशाला मी, अच्छा बाकीचा <laughs> नाही रे एवढं
खरं सांग रे काय. अरे शेण नाही, बाकीच्या गोष्टी किंवा तुझ्या स्टाईलमध्ये हा, किंवा निखिल म्हणून तर काहीतरी केलं असेल ना.
Chocolate chocolate तरी दिलं असेल ना नाही.
हे तर कसं कॅरेक्टरची गरज होती ना शेण सारवणं.
करायलाच लागत नाही, समोरूनच येतात तर. <laughs> बट आता तर नाही आहे तसं काय. आणि नाही मला नाही वाटत की मुंबईच्या मुलींना काय त्या सगळ्या मुंबई शेण या वॉटेवर कुठल्या गोष्टीची गरज.
शेणची गरज नाही मुंबईच्या मुलींना.
नखरेवाली हा नखरा तर आहे इथल्या मुलींमध्ये जास्त करून, हे बघा. तर नाही मला तर नाही वाटत काय करायला लागेल. आणि मी नंतर नंतर अजून चांगली चांगली गाणी करेल आणि त्यामध्ये मला समजत जाईल की अजून अजून काय मुलींना हवं असतं आणि काय काय मुलांमध्ये त्यांना आवडत असतं.
प्रॅक्टिस सेशन, त्याचं प्रॅक्टिस चालू आहे पूर्ण.
सो रिसर्च चालू आहे. मग एक टाइम आला ना, एक टाइम आला तर मग मी अं, नक्कीच
मला मग गाणं करता करताच मुलगी सापडेल तुला ती.
आता प्रॅक्टिकल लेसन्स घेतोय यार आयुष्याचे, which is a good thing. मी पण करायला पाहिजे यार.
हा तसंच तसंच काहीतरी आहे.
पण अंकिता, तू सांग तुझ्यासाठी असं किती जणांनी काय काय केलंय? असतीलच किस्से वेगवेगळे.
आहे खूप साऱ्या जणांनी खूप काय काय केलंय. एकाने तर मला दरवेळी सिल्क जी चॉकलेट असते ती त्यांनी दुकानातून आणून दिली. म्हणजे I am a chocolate lover आणि मला खूप सारे चॉकलेट्स, बुकेज, रॉश, फरेरो रॉशर असे तर खूप भेटले. तर अ, माझं टीनेज लाईफ चुप.
त्याला काय माहित होतं तुला शेण आवडतं?
No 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 no, cut it cut it. I don't I don't like shane, but yeah, तर मला खूप सारे असे चॉकलेट्स, प्रपोजल्स, जसे ड्रीम प्रपोजल्स असतात ना तसेच भेटले.
chocolate वगैरे
I am very happy. माझं टीनेज चांगलं गेलं. अडल्टमध्ये तर कळ- अरे बघा रे,
दिसतच आहे.
Yeah, बघा ना यार प्लीज.
तर मला सांगा, सेटवरती नखरे कोणी जास्त केले? गमती गमतीमध्ये ना- नाही त- म्हणजे not that type of नखरे, पण असे मजे मजेत.
नाही तसं तर नाही, गाणंच केलं फक्त नखरेवाली, बाकी नखरेवाली नखरे तिकडे दाखवलेच नाही कुणीच नाही, कारण एवढं चांगलं शूट होत होतं.
हा नखरेवाली, there was no one नखरे. हा
कसं शूट होतं मी तुला सांगतो. अं, अनुश्री आणि रितेशचं एक सीन व्हायचा, आम्हाला रेस्ट असायची.
आम्ही आराम मस्त करून आराम झोपून वगैरे मस्त दहा वाजता आम्ही सेटवरती जाऊन दोघं काम करायचो.
चिल will करत
आणि नंतर मग असे वेगवेगळे वेगवेगळे सीन होते ना.
टाइम अलॉटमेंट होते आणि जेव्हा सर्वांचंच एकत्र होतं तेव्हा आम्ही तो नाचण्याचा जो पार्ट आहे तो एक सेगमेंट झाला.
हा, म्हणून म्हणून एवढ्या आरामात शूट झालं ना, तर त्यामध्ये नखरे काय दाखवायचे अजून.
धमाल आली.
सगळ्यात मध्ये जर का सगळ्यात जास्त कोणी धमाल केली असेल किंवा फालतू जोक्स मारले असतील तर ते कोण?
निक आणि रितेश, निक आणि रितेश.
हे मी फालतू जोक मारतो.
नाही, निक आणि नाही, धमाल I am saying.
धमाल.
धमाल आणि फालतू जोक्स तुमच्यामध्ये
जोक्स नाही, मला कळतच नाही अगर मारले असेल तर.
जोक
थोडी ट्यूबलाईट लेट चढते.
जोक्स तर माझ्या आणि रितेशचे चालू असतात ते.
हा, jokes, comedy, entertainment, Ritesh and Nick. Ritesh any day.
हा, रितेश मी एक टायमाला मी शांत होऊन जातो, म्हणजे अं, थोडा पॉज माझा इंटरवल पडतो माझा, अं, तर म्हणून मी शांत होऊन जातो.
म्हणजे त्याचं काहीतरी चालूच असते.
पण त्याचा अनलिमिटेड चालू असतं.
हा, त्याचा अनलिमिटेड डेटा ऍक्च्युली.
त्याचा अनलिमिटेड, त्याचं ते कुठून एनर्जी घेऊन येतो, काय करतो, तर कंटिन्यू ते चालू असतं. इथं बडबड तिथं बडबड, मग दहा शिव्या खाणार लोकांच्या, मग दहा स्वतः देणार, असं त्याचं ते दिवसाचा तो अं, हे आहे, काय बोलतात त्याला, रुटीन आहे त्याचा.
रुटीन त्याचं तसंच आहे.
<laughs> तीच तीच आहे रुटीन त्याची.
आम्ही लिटरली सेटवर ऍक्च्युली एवढे अ, भूक लागलेली ना आम्हाला आणि आम्हाला ऑलमोस्ट निघायचा टाइम होता आणि we were hungry. तर आम्ही लिटरली एका एरिया दुकानात छोटूस आता गावामधलं तिकडे मॅगी घेतल्या आणि काकीच्या घरी जाऊन मॅगी बनवते आणि हे लोक सगळे आले.
हा,
आम्ही लिटरली ते बोलतात ना पिकनिकला जातो आणि
तो जो तो जो घर होता ना, म्हणजे इथे यांचा जो तो टिळा होतो, हा लास्ट शॉट, तर आम्ही अं, खूप भूक लागलेली आणि आमच्या टेकला थोडा टाइम होता.
गाव लास्ट शॉट
तर मग ह्यांचं चाललेलं मुलींचं, यार मॅगी घेऊया. तर मी बोललो अरे गावामध्ये मॅगी भेटत असेल काय?
याला दुकान आठवलं.
तर ना हिला दुकान आठवलं, यार दुकान बघितलेलं. तर आम्ही गाडीने गेलो, तिथं मॅगी घेतल्या आणि मॅगी जाऊन चार पाच घेतल्या.
चार पाच
आणि मी बोललो आता घेतलं तर ठीक आहे, बनवायचं कोण, बनवणार कसं?
बनवायचं
तर ही बोलली त्या काकींसोबत थोडं अं, झालंय बोलणं बोलणं झालंय, आपण करूया.
डीलिंग करते,
मग ही गेली मस्त एक वाडग्यामध्येच घेऊन आली आणि सगळ्यांनी चमचा घेऊन.
कारण की गावामध्ये आता जाऊबाई गावामध्ये I have experience की पाण्याचं किती हे असते ते असते. तर माझं असं भांडी काढणाऱ्या म्हणजे त्यांना धुवायला लागणार, आपल्याकडे कसे मेड्स वगैरे असतात. मला चुपचाप एकाच भांडीमध्ये टाका. आणि लिटरली काकीच्या घरी जाऊन मी फोक शोधते, त्यांच्याकडे फोक पण नव्हते, तर एक दोन स्पून मिळाले, म्हणजे चला आता जे भेटेल खा.
नेक्स्ट टाइम पासून आम्हाला कोण असं विचारणार ना आता, जसं की आता ऐकलं हे म्हणजे हे शूटला पण येणार आणि मस्त जेवायला पण बसणार घरात. वा रे वा.
पण नाही, that was ते असं वाटलं पिकनिक चालू आहे एक, सगळे धमाल करतो आणि ध- मस्त खातो खातो आणि चिलविल करून शूट झालं असं.
मला ऐकतानाच इतकं भारी वाटतं की तुम्ही ॲक्च्युअलमध्ये ते केलंय, किती मजा आली असेल. आणि जो शेवटचा, जसं आत्ता म्हणलं की जो शे शेवटचा शॉट आहे गाण्यामधला, तो जरासा अरे हे असं असं झालं. आम्हाला बघताना तुम्हाला हे आधी सांगितलं गेलं होतं ज्यावेळेस गाणं शूट होणार होतं, का तुम्हाला पण असं आयत्या वेळेस सांगितलं?
माझा आणि प्रशांत दादाचं बोलणं आलेलं त्या गोष्टीवरून आणि आम्ही स्टोरीवरतीच आम्ही दोन तीन दिवस कंटिन्यू बोलत होतो की स्टोरी का असणार, स्टोरी का असणार, प्लस कसं करायचं शूट, ह्यावरती आमचं लय खूप डिस्कशन चालू असतं फोनवरती. तर मग मला रात्री प्रशांत दादानी आम्ही साडेबारा एक वाजता आम्ही बोलत होतो, तर मला तो बोलला यार निक आपण लास्टला मी नातकुळा क- वाजू आणि तिकडे तुमचं असं होतं.
झोपच उडली असेल.
मी मी बा असा फोनवर अजून किती वेळा करायचं तू मला सांग, सांग तू एकदाच सांग मला किती वेळा करायचं तुला, किती वेळा म्हणजे पोरगीच नाही द्यायची असं तरी सांग. तर मग तो बोलतो नाही रे, म्हणजे आता लोकांना मी सिंगलची जी सिरीज आम्ही करतो तर ती लोकांना खूप आवडते, तर म्हणून त्याचं असं होतं की यार करूया तसं टाईपमध्ये काहीतरी. तर मी बोललो बघ आता तुला काय वाटतं, आम्हाला तर काय. मग नंतर अं, जसं बोलला अंकिता आहे, अनुश्री आहे, तर मी बोललो ठीक आहे चालेल, मग तर अजून मजा येईल. <laughs> नाही झालं
म्हणजे
हा, ते मला पण इनडिरेक्टली इनडिरेक्टली त्यांनी काहीतरी टॉन्ट मारलाय जो आपल्याला कळला नाही, बट
ते लोकांना कळेल तुम्हाला.
पण कॉमेंट सेक्शन
म्हणजे
सांगा सांगा कमेंट बॉक्समध्ये सांगा.
मध्ये कॉमेंट सेक्शन मध्ये लोकांनी लिटरली असं पण लिहिलेलं की अं, काय बोलणार होते मी याच्यामुळे विसरली. बट हा, की यांना कधीच मुली भेटतच नाही, काय चाललंय, म्हणजे कोणीतरी द्या यांना मुली, तर असं मी हे पण वाचत होते.
मग
त्यांना त्याचं उत्तर मिळेल की किती मुलींनी केलेत प्रेम.
प्लीज मला पण कळवा यांनी काय अं, बोलायचं होतं याला. Even I want know.
अं, कसं आहे माहिती आहे का, म्हणून मग मला अं, प्रशांतासोबत नाही करून दुसऱ्यांसोबत गाणी करावी लागतात, म्हणजे तिथे मला मुली भेटतात. मग तू आता एक काम कर, दुसऱ्या प्रोडक्शन सोबत मग आपलं काहीतरी होईल.
दुसऱ्यामध्ये ओके.
झुमकामध्ये पण होती तेव्हा पोलीस पकडून घेऊन गेले रे लास्टच्या सीनला.
चोरी करायला लागलं यार, काय बोलायचं. बट नाही, निक निक खरंच खूप एफर्ट्स टाकले माझ्यासाठी, माझ्यासाठी चोऱ्या वोऱ्या केल्या. तर पण झुमकामध्ये मी लिटरली त्याच्याकडून मागत होती मला सोन्याचा झुमका हे पाहिजे.
नाही तू चांगले आहे पण
अं, नखरेवालीमध्ये मी एक साडी मागितली, अं, काय मागितलं अजून, पैंजण मागितलं आणि बस थोडस.
नखरेवालेमध्ये ती नाही म्हणजे बघितलं केवढं डिमांड्स असतात, म्हणून हेच शिकतोय मी, हेच शिकतोय मी,
एक मिनिट, ए ए थांब रे.
रिसर्च सुरू आहे
हेच चालू आहे माझं रिसर्च. म्हणून मी जेव्हा जेव्हा हिच्यासोबत गाणं करतो तेव्हा माझी ही रिसर्च, कारण मला माहिती आहे ही जेव्हा कुठल्याही गाण्याचं असेल ना तिथं रिसर्चवाले पार्ट असणार आहेत आणि ते माझ्यासाठी खूप चांगले आहेत पुढे.
शुअर शुअर नक्की.
म्हणजे आता तू ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करून मग मग तशी मुलगी शोधणार आहेस का?
हा हा
मग तुला वाटतं तुला खरंच तशीच मुलगी मिळेल की काहीच तिच्यात ह्या ह्या गोष्टी आहेतच किंवा नाही सगळंच असेल किंवा सगळंच नसेल असं कसं होईल?
म्हणून तर तो लास्टचा पार्ट टाकला ना गाण्यामध्ये की टिळा होतो.
Okay, cool. I have no words anymore.
शब्दच नाहीये, संपले यांचे शब्द.
No more words for him.
फार भारी वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि I hope की नवीन गाण्यामधून तुम्ही दोघं जण पुन्हा एकदा एकत्र आम्हाला भेटायला याल.
नक्कीच.
जाता जाता सगळ्यांना काय सांगायला आवडेल? इतके चौतीस मिलियन व्ह्यूज यार, म्हणजे काही नाहीच, ह्याच्यावर काही बोलूच नाही शकत. इतके व्ह्यूज, इतकं प्रेम, इतक्या सगळ्या कमेंट्स मिळतात, त्या सगळ्या प्रेक्षकांना काय सांगाल?
Thank you so much. आमच्या जोडीला आमच्या जोडीला तुम्ही अ, प्रेम देताय, नखरेवालीला प्रेम देताय, तर ते असंच असू द्या. अजून पुढे आम्ही खूप सोबत कामं करू आणि अ, प्रशांत सोबत माझी गाणी दिसतील, हिची गाणी दिसतील, तर अ, नक्कीच आमच्या गाण्यांना प्रेम द्या आणि मराठी गाण्यांना जास्त जास्त प्रेम द्या, कारण आल मराठी वाजले पाहिजे आणि मराठी अ, हे गाणं जसं ग्लोबल हिट झालेलं आहे तसं आमचे पुढच्या गाण्यांना पण तेवढंच प्रेम देऊन महाराष्ट्राच्या बाउंड्रीज क्रॉस करून मराठी गाणं पुढे गेलं पाहिजे.
कारण की मराठी वाजलं पाहिजे, मराठी वाजलं पाहिजे.
आणि सॉरी मी मध्ये बोलते, पण त्या कमेंट्समध्ये ना असेही बरेच लोक आहेत की जे नॉन महाराष्ट्रीयन आहेत किंवा जे अमराठी आहेत. म्हणजे मी मध्ये कसं छत्तीसगडचा एक मुलगा होता, त्यांनी कमेंट केली होती की मला कळलं काही नाही पण ऐकताना खूप छान वाटलं. तर अशाही खूप साऱ्या कमेंट्स आहेत जे तू आत्ता म्हणालास की बाउंड्रीज नाही असल्या पाहिजे.
बरोबर. आणि अ, ते ती जी एक रील होती, तो लील काय पोल काय नाव त्याचं,
के एल मला पण नाही, फॉरेनर, फॉरेनर आहे.
तो फॉरेनर आहे, फॉरेनर आहे, अ, तर त्यांनी रील बनवली होती लिपसिंग करून.
हा, त्यांनी त्यांनी तर अ, अजून एक आहे, त्यांनी गाणं बाय हार्ट केलं आणि मग त्यांनी गाणं गायलं आणि त्याच्या बहिणीने पण बाय हार्ट केलं.
माहिती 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 हो, म्हणजे असं नाव.
मग that
म्हणजे असं त्याला आदल्या दिवशी वाटलं असेल मला उद्या रील बनव, म्हणजे माझे उद्या पेपर आहे, <laughs> तर मला बाहेर करून आता उद्या मला रील बनवायचे. पण ते तेच प्रेम आहे ना आम्हाला अजून खूप साऱ्या गाण्यांमध्ये आम्हाला पाहिजे की त्यांनी तसं केलं पाहिजे, प्रेम दिले पाहिजे आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीज क्रॉस करून गाणं, मराठी गाणे वाजले पाहिजे.
येस. काय ममा?
ममा, ममा म्हणजे तू काय सांगशील?
हा, अच्छा, okay. Thank you so much आमच्या जोडीला एवढं प्रेम दिलं, कारण की निकनी माझी ही लाईन पहिले खाल्ली होती. आणि अ, अजून प्रेम देत राहा. अजून आम्ही दोघं खूप जास्त अ, मेहनत करू टू गिव्ह you. असं काय केलं तू असं?
काय केलं मी? मी आता बघू पण नको, असं ब- बघू पण नको.
हा हा, तर आमची अजून तुम्हाला जोडी बघायची असेल तर अजून खूप प्रेम द्या या गाण्याला, so that you can see us next song.
Yes.
Thank you so much and wish you all the very best.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.